अल्पवयीन मुलीचे Ashil व्हिडीओ केले व्हायरल, दोन तरुणांना अटक. एका अल्पवयीन मुलीचा अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी पोलिसांनी दोन तरुणांना अटक केली आहे. विरार पोलिसांनी ही कारवाई केली असून यासाठी अमेरिकेतील स्नॅपचॅट कंपनीची मदत घेतली होती. अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर पोलिसांनी मोठ्या शितीफितीने आरोपींना बेड्या घातल्या आहेत. काही दिवसांपूर्वी पीडितेच्या वडिलांना काही मित्रांनी एक अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्याचं सांगितलं. हा व्हिडिओ आपल्याच मुलीचा असल्याने त्यांनी पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. हा व्हिडिओ स्नॅपचॅटवरचा असल्याचं पोलिसांच्या लक्षात आले तेव्हा पोलिसांनी सायबर पोलिसांना पत्र लिहून आरोपीची ओळख पटवायला सांगितली. सायबर पोलिसांनी अमेरिकेतील स्नॅपचॅट कंपनीशी संपर्क साधून माहिती मागवली. स्नॅपचॅट कंपनीने माहिती दिल्यानंतर आरोपी नालासोपाऱ्याचा रहिवासी असल्याचं कळाले. पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यांनी एकोणीस वर्षीय इयान दिमोती या एकोणीस वर्षाच्या तरुणाला ताब्यात घेतले. तेव्हा इयानने या प्रकरणात अँड्रिक ऑस्कर या तरुणाचे नाव घेतले. दोघेही एकाच कॉलेजमध्ये शिकत असून कॉमर्स शाखेचे विद्यार्थी असल्याचे समजले. पोलिसांनी दोघांकडे चौकशी केली तेव्हा लक्षात आले की दिमोती आणि पीडित मुलगी एकमेकांना ओळखत होते. दिमोतीने अल्पवयीन मुलीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. नंतर दिमोतीने मुलीला नग्न व्हिडिओ पाठवायला सांगितला. तेव्हा मुलीने हा व्हिडिओ स्नॅपचॅटवरून व्हिडिओ पाठवला, पण मुलीने हा व्हिडिओ वन्स व्ह्यूज म्हणजे एकाच वेळा पाहता येईल अशा फीचरने पाठवला. अशात जर समोरच्या युजरने हा व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंगच्या सहाय्याने रेकॉर्ड केला तर पाठवणाऱ्या युजरला तशी नोटिफिकेशन जाते. म्हणून आरोपी दिमोतीने दुसऱ्या मोबाईलवरून हा व्हिडिओ शूट केला आणि व्हॉट्सअपवरती व्हायरल केला. या प्रकरणात पोलिसांनी दोन्ही आरोपींविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तसेच आरोपीने असे आणखी कुणाचे व्हिडिओ व्हायरल केले आहेत का, आताच्या पीडितेचा व्हिडिओ कुणाला पैसे देऊन विकले आहेत का, याचा तपास पोलीस करत आहेत.